बाळासाहेब तुम्ही आमचा आवाज व्हा, सर्वसामान्यांच्या प्रश्नावर माननीय महादेव होवाळ यांची साद. सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगावचे विद्यमान आमदार माननीय डॉक्टर विश्वजीत कदम हे कडेगाव तालुका दौऱ्यावर आले असता त्यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय महादेव होवाळ व शिष्टमंडळ यांनी भेट घेतली. सध्या सुरू असलेल्या पुसेसावळी वाळवा राज्यमार्गाच्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण झालेल्या देवराष्ट्रे गावातील घरांच्या अडथळ्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याबाबत, तसेच कुंभारगाव येथील स्टँड परिसराजवळ जागा असताना अपुरा रस्ता होत असल्यामुळे या ठिकाणी भविष्यात अपघाताच्या घटना घडू नयेत यासाठी PWD अधिकाऱ्याकडून वाढीव रस्त्याचे काम करावे व शाळेच्या मुलांच्या सुरक्षेसाठी एका बाजूने गटर व त्यावरून फूटपाथ व्हावा, या दोन कामांचा गंभीर प्रश्न मार्गी लावण्याबाबतचे निवेदन माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांना देण्यात आले. गेले 4 महिन्यांपासून संबंधित कार्यालयाकडे या विषयाचा पत्रव्यवहार करून पाठपुरावा करत असल्याचे निवेदनात नमूद करून येत्या 10 दिवसात देवराष्ट्रे कुंभारगावचे प्रश्न मार्गी न लागल्यास पक्षाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे त्यांना सांगण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ माने, कडेगाव तालुका अध्यक्ष माननीय रुपेश कांबळे, तालुका संघटक माननीय हनुमंत मंडले, कुंभारगावचे सरपंच माननीय पतंगराव कुंभार, तंटामुक्त अध्यक्ष माननीय हनुमंत लाड, माजी सरपंच माननीय भगवान आबा नालगे, माजी उपसरपंच माननीय उमेश जमदाडे, माननीय विजय सूर्यवंशी इत्यादी उपस्थित होते.